हे आहे maharashtra prakshepan न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महानेटवर्क. आणि बातमी आहे एका दुर्दैवी घटनेची.
किंमत बसायला देवा.
सिल्लोड तालुक्यातील तळणी येथील लोधवाल यांच्या शेतातील कुडाच्या घराला शनिवारी दुपारी दोनच्या सुमारास भीषण आग लागली आहे.
बरं जाऊ दे, बटाटे गेले
या आगीत सत्तर ते ऐंशी हजार रुपयांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. सुदैवानं या घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. शेजारील शेतकऱ्यांनी आग विझवण्यासाठी अतोनात प्रयत्न केले, मात्र मिळालेल्या माहितीनुसार या घरामध्ये पाईप, शेतीची अवजारं, संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालंय.
अरे बाप, बाहेर ते बाहेर नुकसान झालं. दररोज झोपू का नहीं है.
या घटनेची माहिती मिळताच तलाठी सुनीता गरुड, कृषी सहाय्यक श्री व्ही टी बावस्कर, ग्रामसेवक यांनी या घटनास्थळी जाऊन घटनेचा पंचनामा केलाय.
मला बी ना लाईट.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी आता जोर धरते.
नुकसान झालं काय?
एकीकडे कोरोनाच्या भीषण परिस्थितीला तोंड देत असलेल्या शेतकऱ्यासमोर आणखी अडचणींचा डोंगर उभा राहतोय. प्रतिनिधी विनोद हिंगमिरे, maharashtra prakshepan, सिल्लोड.